बारामती तालुक्यातील कोराळे खुर्द गावातील दहावीची परीक्षा दिलेल्या अंकिता कडाळे या शाळकरी मुलीनं गावगुंडांना कंटाळून जीवन संपवलं होतं. काल दहावीच्या परीक्षेचा निकाल लागला असून अंकिता विद्यालयात पहिली आली आहे. तिला 78.40% गुण मिळाले. एक अतिशय गरीब कुटुंबातील हुशार मुलीला गावगुंडांनी आत्महत्येला भाग पाडलं होतं. मात्र 4 आरोपींपैकी केवळ एका आरोपीला अटक झाली होती. काल दहावीचा निकाल लागला. अंकिताचा निकाल पाहून तिच्या आईनं अक्षरशः हंबरडा फोडला. डॉक्टर बनून लोकांची सेवा करण्याचं तिचं स्वप्न अधुरच राहिलं. 15 वर्षीय अंकिता दहावीच्या वर्गात शिकत होती. याच गावातील आरोपी विशाल दत्तात्रय गावडे, साथीदार प्रवीण नामदेव गावडे, शुभम सतीश गावडे, सुनील हनुमंत खोमने हे गेल्या अनेक महिन्यांपासून मुलीचा पाठलाग करून तिला मानसिक त्रास देत होते. मेसेजवर धमक्या देत होते. माझ्याशी नाही बोललीस तर तुझ्या घरच्यांना खल्लास करून टाकेन अशी धमकी देत होते. चारही आरोपी शस्त्र दाखवून मयत मुलीच्या मनात दहशत निर्माण करत होते. आरोपींकडून वारंवार होणारा पाठलाग व दमदाटीला मुलगी कंटाळली होती. 7 एप्रिल 2025ला आरोपीनं तिला धमकावत तू माझ्याशी गावच्या यात्रेच्या आधी लग्न केलं नाहीस तर तुझ्या आईवडिलांना जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्यानं अंकिता भयभीत झाली होती. आरोपींच्या त्रासाला कंटाळून तिनं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. उर्वरित आरोपींना अटक व कठोर कारवाई व्हावी हीच अंकिताला श्रद्धांजली ठरेल असं तिच्या पालकांनी सांगितलं आहे.